हरि ओम. सार्थक वाटे झालिया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण पाचवं, सद्गुरु कृपेचा परिसस्पर्श, याचा भाग एकोणतीसावा. ध्यान मंदिरात राहायला आल्यानंतर माझी दिनचर्या पुन्हा निश्चित स्वरूपात आखली गेली. ध्यान मंदिरात मी एकटीच राहत होते तोपर्यंत दिनचर्येत सातत्य राहिलं. पहाटे ठीक पाच वाजता आपोआप जाग यायची. स्वामीजींनी सांगितल्याप्रमाणे प्रथम वास्तूची झाडझूड, देहशुद्धी, तिथल्या सर्व प्रतिमा पुसून घेणं, थोडा वेळ व्यायाम, सहा ते साडेसात ध्यानाची बैठक, आठ वाजता स्नान आवरून दहा वाजेपर्यंत सौ सरलाताईंना घरकामात मदत करणं. प्रथम काही दिवस आम्ही दोघीच सर्व कामं करीत असू, मोलकरीण ठेवलेली नव्हती. दहा ते बारा वाजेपर्यंत ध्यान मंदिरात लेखन, कोणी मंडळी आल्यास त्यांना कार्याची माहिती देणं, ग्रंथविक्री, ध्यान असं चालत असे. बारा ते दोन स्वामी निवासात भोजन, एक ते दीड स्वामींबरोबर सर्व संवाद टेप करून घेणं, दोनपर्यंत सर्व काम आवरून ध्यान मंदिरात परतणं, दुपारी ध्यान मंदिरात लेखन अथवा घरी नागनाथपाराजवळील ब्लॉकमध्ये काही काम, दुपारची प्रवचनं, असं सगळं आवरून संध्याकाळचं केंद्र. रात्रीचं भोजन नव्हतंच. रात्री नऊ वाजता स्वामीजींच्या सत्यसाई निलयममधील प्रवचनाला टेप रेकॉर्डर घेऊन सायकलवरून जाणं, साडेदहाला परत येऊन निद्रेच्या अधीन होणं. दिवसभर भरगच्च कार्यक्रम असल्यानं एक मिनिट देखील वाया घालवणं शक्यच नव्हतं. स्वामीजी म्हणत, एखादी साधक व्यक्ती आत्ता काय करत असेल हे मला इथं बसून सांगता आलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपला नित्य कार्यक्रम आखून तसा तो पार पाडला पाहिजे. स्वामीजी आजारी पडल्यानंतर म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव ऑगस्टपासून कार्यक्रमात थोडा बदल झाला. शिवाय ध्यान मंदिरात एक दोन तरुण साधक सोबतीला म्हणून राहण्याचं ठरलं तेव्हापासून माझ्या स्वातंत्र्यावर थोडं बंधन पडलं. सकाळी साडेसात ते साडेदहा स्वामी निवासातील सर्व काम, स्वामीजींशी संवाद, भोजन आवरून बाहेर पडायचं. दिवसभर ध्यान मंदिरात अथवा घरी लेखन, बाहेरची प्रवचनं, साधना असा नित्यक्रम असे. परंतु त्यातही एकांत, लेखन, ग्रंथ तयार करणं, साधना यावर भर असे. कुणाकडे जाऊन अवांतर गप्पा गोष्टी करणं याचा अंतर्भाव कधीच नव्हता. स्वामीजी म्हणत, दोन साधक भेटले तर गीता ज्ञानेश्वरीवर बोलावं, पण तसं कोणी फारसं बोलत नसे, म्हणून इतरांशी बोलणं बहुधा वर्ज्यच असे. ध्यान मंदिरात मी चोवीस तास राहायचं तर माझं काही सामान, कपडे, टेप रेकॉर्डर, कॅसेट्स, ग्रंथ, लेखन साहित्य, झालेलं लेखन यासाठी एक दोन लोखंडी कपाटांची व्यवस्था केली. ती कपाटं खिडकीच्या बाजूला ठेवून पार्टिशनसारखी लावली. त्यामागे साधारणतः सात फूट लांब आणि अडीच फूट रुंद अशी मोकळी जागा ठेवली. तेवढ्या जागेत एक अरुंद गादी, उशी, अंथरूण, पांघरूण दिवसा गुंडाळून ठेवायचं आणि रात्री तिथं झोपायचं, नाहीतर बाहेर येऊन झोपायचं अशी व्यवस्था केली. लक्ष्मी गुरुकृपा इथं माझा स्वतःचा पाचशे स्क्वेअर फुटाचा स्वतंत्र मोकळा ब्लॉक होता. आणखी एक भाड्यानं घेतलेला ब्लॉक होता. तिथं माझं इतर सर्व सामान होतं. पण ध्यान मंदिरात राहायचं ते अशा पद्धतीनं राहायचं. त्यावेळेला माझं वय सत्तावन्न वर्षांचं होतं. मला लहानपणी संधिवात झाला होता, म्हणून जन्मभर मी कॉटवरच झोपत असे. कधीही खाली जमिनीवर झोपायची सवयच नव्हती. पण इथं साधक म्हणून राहायचं होतं. मी एक दिवस माझ्या घरून तक्क्या आणवला आणि तो त्या कपाटामागच्या चिंचोळ्या जागेत ठेवला. लिहिताना मधूनच पाठीला जरा आधार मिळावा म्हणून. तो स्वामीजींच्या नजरेस पडला. चार सहा दिवस ते काही बोलले नाहीत. मग एक दिवस म्हणाले, मला इथं एक तक्क्या हवा होता. मी म्हटलं, माझ्याजवळ आहे, मी आणून देते. त्यांनी तो मागवून घेतला. चार आठ दिवस तो स्वामी निवासात इकडून तिकडे ठेवला जात होता. माझ्या लक्षात आलं, त्यांना तक्क्याची गरज नव्हती, परंतु मी ध्यान मंदिरात तक्क्याला टेकून बसावं, अगदी कपाटाच्या मागे, ध्यान मंदिरात कुणी नसताना देखील, हे त्यांना मान्य नव्हतं. ते माझ्या लक्षात आलं. एक दिवस मी स्वामीजींना म्हटलं, तो तक्क्या तुम्हाला नको आहे का? मीही तक्क्याला टेकून बसावं हे बरोबर नाही असं तुम्हाला सुचवायचं आहे. ठीक आहे, मी तो घरी पाठवून देते. मी जणू स्वामीजींच्या मनातलंच बोलले होते. स्वामीजी लगेच बरं म्हणाले. मी तक्क्या तिथून हलवला आणि माझ्या ब्लॉकवर नेऊन ठेवला. सद्गुरू शिष्याला किती प्रकाराने शिकवत असतात, सांभाळत असतात, हे अशा प्रसंगातून लक्षात येतं.
आज इथेच थांबूया. यानंतरचा तिसावा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.